नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज असणार आहे आपल्या घरामध्ये एक मस्तपैकी ब्रेड पकोडा. आता मंडळी तसं बघितलं का नाही, हे ब्रेड पकोडा का नाही मी कोल्हापुरात असताना का नाही बाजूला आमच्या गुजरातचं एक कुटुंब होतं, त्यांनी पहिल्यांदा आम्हासनी खायला घातलं होतं बघा. म्हणून का नाही त्यावेळी मंडळी का नाही त्याची मला लई चव आवडली होती, म्हणून म्हटलं कारभारणीला आज जरा हे ब्रेड पकोडा बनवून दाखव. मग मंडळी का नाही आज असणार आहे ब्रेड पकोडा. पण ब्रेड पकोडाची रेसिपी तर तुम्हाला बघायलाच मिळेल. महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये असणारा मस्तपैकी प्रश्न मंजुषा, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करणार आहे का नाही त्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित बघा आणि पाठ करून का नाही सगळ्यात पहिल्यांदा उत्तर तुमचं आलं पाहिजे यासाठी काळजी घ्या आणि जिंका आपलं गावाकडची टेस्ट मसाला. चला आता करूयात सुरुवात आपल्या या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना साध्या सोप्या पद्धतीने आज आपण आहे ना हे ब्रेड पासून पकोडा बनवणार आहोत. तर ते पकोडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे भरपूर आहे ना असं ब्रेड घेतलेले आहे आणि इकडे आपण बेसन पीठ घेतलेले आहे, एक कांदा घेतलेले आहे आणि एक बटाटो घेतलेले आहे. थोडंसं आपल्याला कॉर्नफ्लॉवर सुद्धा लागणार आहे आणि इकडे आपण ओवा घेतलेले आहे, मीठ आणि इकडे थोडंसं आपण आलं लसूण आहे ना बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे आपण हे घरचं आपलं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपण इकडे एक कांदा घेतला होता ना, कांदा चिरून घेऊया. असं आपल्याला कांदा आहे ना उभा असं पातळ चिरून घ्यायचा आहे. बघा, आता आपल्याला कांदा आहे ना असा पातळ उभा चिरून घ्यायचा आहे. पूर्ण असं कांदा आहे ना असं सुटसुटीत व्हायला पाहिजे. हे बघा, असं पूर्ण आहे ना आपल्याला कांदा सगळं आपण चिरून घेतल्यावर ना असं सुटसुटीत व्हायला पाहिजे. त्यामुळे असं आपल्याला आहे ना पूर्ण असं आपल्याला मोकळं मोकळं असं कांदा आहे ना चिरून घ्यायचं आहे. मग आता मी या पद्धतीने ना इथे एक कांदा घेतलं होतं, मी इथं मोठं होतं म्हणून एकच कांदा घेतलेला आहे. बारका असेल तर तुम्ही दोन पण घेऊ शकताय आणि जास्त तुम्हाला कांदा वगैरे आवडत असेल ना अजून तुम्ही जास्त पण आहे ना वापरू शकताय. हे बघा, आता आपण इकडे एक बटाटा घेतलं होतं ना, आपल्याला आहे ना हे इथेच आहे ना आपल्याला सगळं वरचं हे साल आहे ना काढून घ्यायचंय. फक्त वरचं वरचं साल तेवढंच आपल्याला हे काढून घ्यायचं. असं आपल्याला या पद्धतीने आहे ना सगळे साल काढून घ्यायचं. म्हणजे आपण साल काढून घेतलं ना म्हणजे जास्त हे बटाटा काळा होणार नाही, काळा पडणार नाही. हे बघा, आता आपण इकडे किसणी घेतलेली आहे आणि आपण हे बटाट्याचं वरचं साल काढून घेतलं तर आपल्याला ते बटाटा आहे ना चांगलं असं किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्यामुळे ना एकसारखंच आहे ना बटाटा चांगलं असं पडतंय, त्यामुळे असं आपल्याला किसूनच घालायचं. हे बघा, असं आपल्याला ना पूर्ण असं किसून घ्यायचं, एकसारखंच पडतंय, त्यामुळे असं आपण हे किसूनच घ्यायचं घालायचं. चिरून घातल्यामुळे काय होतंय ते मोठं मोठं राहतंय ना, त्यामुळे असं आपल्याला किसून घालायचं. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने चांगलं असं किसून घेतलेले आहे. आता आपल्याला आहे ना हे काळं पडू नये म्हणून आपल्याला आहे ना ह्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालून आपल्याला स्वच्छ आहे ना बटाटा धुवून घ्यायचा आहे, जरा सुद्धा काळा होणार नाही. फक्त आपण किसून ठेवलं तर आहे ना ते बटाटा काळा पडतोय, त्यामुळे असं आपल्याला पूर्ण असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
तर मी हे पाण्यातच ठेवते. आणि इकडे बघा आपण एका मातीच्या भांडीत आहे ना हे पाणी घेतलेले आहे. आणि इकडे आपण हे ब्रेड घेतलं होतं ना, ब्रेड आपल्याला पाण्यामध्ये आहे ना मी चार चार घेऊन आहे ना पूर्ण असं मऊ करून घेणार आहे. असं आपण पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना पटकन ब्रेड मऊ होतात आणि पटकन आपल्याला आहे ना ह्यातलं काढून घ्यायचं पाण्यामधलं आणि पूर्ण आपल्याला आहे ना हे पाणी असं निथळून काढायचं. आणि इकडे आपण दुसरं एक भांडे घेतलेले आहे, तर आपण हे काढून घेऊया. सगळं पाणी असं आपल्याला पिळून काढायचं आहे. आता सगळं ब्रेड आहे ना मी ह्याच पद्धतीने आहे ना सगळं इथं पाण्यामधलं आहे ना पिळून काढते. हे बघा आता आपण हे ब्रेड आहे ना पूर्ण असं आपण बारीक करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण हे कांदा उभं पातळ चिरून घेतलं ना ते घालूया. असं हाताने आहे ना सगळं असं थोडंसं असं चुरा करायचं, म्हणजे सगळं ना असं एकसारखंच आहे ना होतात कांदा. बघा असं आपण करून आहे ना सगळं कांदा घातलेले आहे. तर आता आपण इकडे आहे ना हे बटाटा आपण पाण्यामध्ये घातलं होतं ना ते पाण्यातलं आपल्याला हे बटाटो काढून घ्यायचं, असं पूर्ण आहे ना निथळून काढायचं. बघा मस्त असं पांढरं शुभ्र आहे ना हे बटाटा निघतोय. असं मी सगळे काढून घेते. आता काढून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण इकडं ओवा घेतलं होतं ना ओवा घालूया. ओवा घातल्यामुळं ना पकोड्याला चांगलंसं चव पण उतरते आणि खायला पण मस्त लागतो. आलं लसूण थोडंसं आपण बारीक करून घेतलं ते घालूया. आणि आपण इकडं हळद घेतलेले आहे. आपण साहित्य सांगताना तुम्हाला हळद सांगितलं नव्हतं, पण मी तर थोडंसं हे देशी हळद पावडर घेतलेले आहे ते घालूया. आणि इकडं बघा आपण हे अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुठला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला, मस्त झणझणीत पण आहे, कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थ हे मसाला चालतो. बघा आता आपण मसाला घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय आणि कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. बघा आता आपण चवीपुरतं आहे ना मीठ घालूया. आणि इकडं आपण आहे ना हे कॉर्नफ्लॉवर घेतो ना कॉर्नफ्लॉवर घालूया. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळं ना मस्त भजीला चांगलं कुरकुरीत पण येतो आणि मस्त पण होतात भजी, चांगलं होतात. आणि आपण यामध्ये ना बेसन पीठ घालूया आणि लागलं तर आपण आहे ना नंतर घालूया. आणि आता आपण सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. पूर्ण असं आपल्याला आहे ना सगळं असं दाबून दाबून आहे ना सगळं एकजीव करून घ्यायचं.
बघा आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं आपण एकजीव करून घेतलेले आहे. असंच आपल्याला ना पकोड्यासाठी हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया एक पाच मिनिटासाठी. हे बघा आता आपण चूल पेटून घेऊया. हे बघा आता आपण चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती एक भांडं ठेवूया आणि त्यामध्ये ना आपण तेल घालूया. आपल्याला तेल आहे ना गरम करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण इकडे तेल घालते. हे बघा आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल आहे ना चांगलं असं गरम करून घेऊया. हे बघा आता चांगलं असं पीठ सुद्धा आहे ना मुरलेले आहे आणि इकडे आपण चुलीवरती तेल गरम करायला ठेवलं होतं ना, आता तेल गरम झाले का बघूया. हे बघा आता तेल सुद्धा चांगलं असं गरम झालेले आहे. आता आपण एक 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 भजी आहे ना आपल्याला असं तेलामध्ये सोडायचं आहे. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण एक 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 आहे ना असं आपल्याला बारकं बारकच आहे ना असं गोळा सोडायचा आहे. हे बघा असं असं आपल्याला बारकं बारकं सोडायचं. आपण असं बारकं बारकं सोडलं ना चांगलं असं आतपर्यंत आहे ना तळला जातो, त्यामुळं असं आपल्याला बारकं बारकं सोडायचं आणि चांगलं असं तळून घ्यायचं. आणि जाळ आहे ना कमीच ठेवायचं, नाहीतर काय होतं जास्त आपण तेल गरम झालं की ते करपू जाऊ शकतं. त्यामुळे असं आपल्याला थोडं थोडं घालून असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि ते जाळ सुद्धा आहे ना कमीच ठेवायचं चुलीवरती, चुलीमध्ये. आणि आता आपण आहे ना एक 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 आपण असं पलटी करून घेऊया अगोदर सोडलेला. आणि यामध्ये आपण ब्रेड वापरल्यामुळे ना थोडंसं पटकन आहे ना लालसर होतं. हे बघ आता पकोडा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त कलर सुद्धा आलेले आहे आणि चांगलं असं आहे ना कुरकुरीत पण झालेले आहे. असं आपल्याला पूर्ण तेल नितळून आहे ना काढून घ्यायचं आहे. बघा आता आपण एवढं काढून घेतलेले आहे. आता आपण परत आहे ना तेलामध्ये सोडूया.
हे बघा हे भजी सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे, बघू शकताय मस्त कलर सुद्धा आलेले आहे आणि चांगलं असं तळले पण आलेले आहे, तळलेले पण आहे. तर हे सगळं आहे ना काढून घेते. जरा सुद्धा आपल्याला असं आहे ना तेल राहून द्यायचं नाही, पूर्ण असं आपल्याला तेल निथळून घ्यायचं. बघा आता आपण हे काढून घेतलेले आहे. तर आपण परत आहे ना त्याच पद्धतीने आपण तेलामध्ये सोडूया. आणि जास्त जाळ लावल्यामुळं काय होते, पटकन ते लालसर होतात आणि आत आहे ना शिजत नाही, त्यामुळे आपल्याला कमी जाळवरतीच आहे ना चांगलं असं हे पकोडा तळून घ्यायचं. आणि असं बारीकच गोळा सोडायचं, जास्त मोठं पण सोडायचं नाही. जसं आपण बारीक सोडलं ना चांगलं असं तळला जातो. आणि ह्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरलेले आहे, त्यामुळे मस्त असं कुरकुरीत होतात. आणि काही जणांना आहे ना कॉर्नफ्लॉवर पीठ म्हणजे काय माहिती नाही, पण आहे ना कॉर्नफ्लॉवर पीठ म्हणजे आहे ना मक्याचं पीठ आहे, ते तुम्हाला किराणा दुकानामध्ये पण आहे ना हे पीठ मिळू शकतोय. ते घातल्यामुळं मस्त असं कुरकुरीत पण होतात. मग आता आपण एवढं सोडलेले आहे, तर मी एवढं आहे ना तळून घेते. हे आता तुम्ही बघू शकताय हे पकोडा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. बघा असं आपल्याला आहे ना सारखं असं पलटी करत करत आहे ना आपल्याला चांगलं असं हे तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत ना चांगलं असं तळला जातो. बघा आता मस्त तळलेले आहे. तर हे मी ना हे सुद्धा मी काढून घेते आणि ह्याच पद्धतीने ना आपल्याला सगळे पकोडे तळून घ्यायचे. तर थोडं थोडं सोडून आहे ना मी ह्याच पद्धतीने सगळं हे तळून घेते. हे बघा आता आपण सगळं पकोडा तळून घेतलेले आहे. आणि इकडे आपण मिरची आहे ना थोडंसं मध्ये मध्ये आहे ना असं मोडून घेतलेले आहे. तर आपण मिरची सुद्धा आपण तळून घेऊया. आपण मोडून घेतल्यामुळं ना अंगावरती उडत नाहीत मिरची, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं मोडून घ्यायचं.
हे बघा आता आपण मिरची तळलेली आहे, आता मी काढून घेते. आता सगळं मिरची काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती आहे ना थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीला चांगलं लागतं. हे बघा आता पकोडा बरोबर आहे ना मिरची तयार आहे. हे बघा आता मस्त आहे ना हे ब्रेडचा पकोडा तयार झालेले आहे आणि त्याबरोबर आहे ना आपण इकडे मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. आता आपण हे पकोडा आहे ना आपण प्लेटमध्ये घेऊया. बघा आता आपण पकोडा घेतलेला आहे. आता आपण इकडे आहे ना हे तळलेलं मिरची घेऊया खाण्यासाठी. आता प्लेट तयार आहे. हो हे घ्या हो. आणि
थांब थांब दोनच मिनिटं, पहिलं मला प्रश्न विचारते, कारण बऱ्याच जणांना आता आतुरता लागल्या दादा वहिनी आजचा प्रश्न काय सांगणार. तर मंडळी का नाही इकडं तयार झाले तो ब्रेड पकोडा, आता आपण खायला सुरुवात करणार आहे. पण प्रश्न आहे का, हे ब्रेड पकोडा बनवण्यासाठी कोणकोणते पीठ वापरलेलं आहे? पुन्हा एकदा प्रश्न आहे का, ब्रेड पकोडे बनवण्यासाठी कोणकोणते पिठांचा उपयोग केलेला आहे? याचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट तुमची आली पाहिजे, याची काळजी घ्या. आणि जिंका आपलं गावाकडची टेस्ट मसाला. पुन्हा एकदा प्रश्न आहे का, आजच्या ब्रेड पकोड्यासाठी कोणकोणते पीठ वापरलेले आहे? लवकर कमेंट करा. चला आता मंडळी का नाही तुम्ही कमेंट करणारच आहे सा, पण आता मी जरा टेस्ट करून बघतो कसं झालंय हे आणि तुम्हाला सांगतो. मग तुम्ही बी मंडळी का नाही कमेंट करा. दे कारभार नाही आता.
हो घ्या. आणि कसं झालंय सांगा.
हो तुला बी घे, हा घे.
नाही नाही तुम्ही घ्या, मी घेते नंतर.
काय म्हणतील दादा एकटा खातो या.
नाही नाही.
तर मंडळी गरमागरम आहे तोवर खायला चालू करूया.
हो
छान झालं, वरण कुरकुरीत आणि आत एकदम मऊ आहे,
हो हो
मस्त टेस्टी झाले बघ
हो.
मंडळी. भजी तर एकदम टेस्टी झाल्यात, पण रेसिपी कशी वाटली की नाही ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसशील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी भेटत राहूयात आपल्या अशा अजून नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता.
धन्यवाद.
धन्यवाद.